नमस्कार, परिवर्तन न्यूज ट्वेंटी फोर मध्ये आपलं स्वागत आहे. आज ST आरक्षणासाठी आपण आलेलो आहोत बंजारा समाजाच्या वतीने. आपण बघताय की खेड तालुक्यामध्ये खेडमध्ये तहसील कार्यालयावर हा मोर्चा चाललेला आहे. ST arkshan आरक्षणामधून आपल्याला आरक्षण मिळालं पाहिजे या मागणीसाठी banjara samaj तिकडे अ, व्यवस्थित पद्धतीने जात आहे. त्या निमित्ताने आपण बघताय की इकडे पूर्ण मोर्चा चालतोय, मोर्चा जात आहे. आपण बघताय पाठीमागे बऱ्यापैकी असे बंजारा समाजाचे समाज बांधव इथे मोर्चासाठी उपस्थित झालेले आहे. तर
विनंती की जागेचा.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला, पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून बंजारा समाजाचा मोर्चा हे तहसील कार्यालयाकडे कूच करतायत. आज आपल्या इथं अ, सर्व banjara samaj, सकल अ, खेड तालुक्यातील banjara samaj हे ST आरक्षणासाठी जे आज तहसील कार्यालयावरती जो मोर्चा यांनी काढलेला आहे, त्यांची मागणी काय आहे आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. दादा, तुमची मागणी काय आहे? तुम्ही
आम्हाला ST आरक्षण रिझर्वेशन मध्ये लागू करण्यासाठी आम्ही जो आज हा मोर्चा काढलेला आहे, हैदराबाद गॅजेट नुसार आम्हाला ST आरक्षण मध्ये प्रवेश द्यावा यासाठी आम्ही हा मोर्चा काढलेला आहे.
या मोर्चाचं नियोजन आपण कसं केलंय दादा?
साहेब, पहिले तर या सरकारला मी एक कळकळीची विनंती करतो, कारण की आमचा समाज हा दर्याखोऱ्यात राहणार आहे. कारण की आम-, माझा एक सख्खा भाऊ तेलंगणामध्ये ST मध्ये आहे आणि दुसरा भाऊ कर्नाटकमध्ये एस सी मध्ये आहे. तर माझ्या या सरकारला एकच सांगायचं आहे की तुम्हाला एकाला एक न्याय आणि आमच्या समाजाला एवढा अन्याय का करून राहिले? मा या सरकारला एकच कळकळी विनंती आ-, करतो की साहेब, ये पुन्हा अभी झाकी है और मुंबई हमारी बाकी है. कारण की हा समाज दर्याखोऱ्यात राहणारा समाज आहे. जर हा समाज एकदा पेटला तर या समाजाला विझवणारा कोणी नसतो. म्हणून या सरकारला मी नम्रपणे सांगतो की हा आमचा मोर्चा शांततेने पण, पण काढत आहोत. जर येणाऱ्या काळात दिवाळीच्या आतमध्ये जर आमच्या मागण्या मान्य नाही केल्या तर आम्ही मुंबईला, दिल्लीला रास्ता रोको आंदोलन करून आमचा हक्क, जो आमचा संविधानिक हक्क आहे, तो घेतल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.
यांनी सांगितलेलं आहे की आपण
सरकार गच्चा देनी हक्काचं नाही कुणाच्या बापाचा.
आलडाव ठेवा, आवाज काढून ठेवा. आलडाव आलडाव थोडासे आलडाव मध्ये जो आलडाव रचू ने जो तंबी आलडाव थोडा.
बंजारा समाजाचा मोर्चा आहे, हा तहसील कार्यालयावर चाललेला आहे. दादा, तुमचं काय मत आहे? या तहसील कार्यालयावर कोण आहे इथं बोलणार आहे? काय बोलतो, बोलतो. आपण आज तहसील कार्यालयावरती मोर्चा चाललेला आहे. आपण या बंजारा समाजाच्या वतीने जे मोर्चा चाललेला आहे त्यांच्या समाज बांधवांना विचारलं, दादा तुम्ही कशासाठी हा मोर्चा काढलेला आहे?
आमची एकच सरकारला मागणी आहे की जे हैदराबाद कर्नाटक लागू तिथे जे लागू आहे तिथं आमचे पण मा- इथं महाराष्ट्रामध्ये पण लागू झाली पाहिजे. कारण की एस टी जसं अं, हैदराबादमध्ये एस टी आरक्षण लागू आहे तसंच आम्हाला महाराष्ट्रामध्ये एस टी आरक्षण लागू झालं पाहिजे. सरकारला आम्ही विनंती करतो. हे तर हे तर महाराष्ट्र आणि जिल्ह्यात.
धन्यवाद.
असं कसं देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा.
banjara समाजाचा मोर्चा आहे, हा तहसील कार्यालयावर चाललेला आहे. दादा, तुमचं काय मत आहे? या तहसील कार्यालयावर कोण आहे इथं बोलणार आहे? काय बोलतो, बोलतो. आपण आज तहसील कार्यालयावरती मोर्चा चाललेला आहे. आपण या बंजारा समाजाच्या वतीने जे मोर्चा चाललेला आहे त्यांच्या समाज बांधवांना विचारलं, दादा तुम्ही कशासाठी हा मोर्चा काढलेला आहे?
आमची एकच सरकारला मागणी आहे की जे हैदराबाद कर्नाटक लागू तिथे जे लागू आहे तिथं आमचे पण मा- इथं महाराष्ट्रामध्ये पण लागू झाली पाहिजे. कारण की एस टी जसं अं, हैदराबादमध्ये एस टी आरक्षण लागू आहे तसंच आम्हाला महाराष्ट्रामध्ये एस टी आरक्षण लागू झालं पाहिजे. सरकारला आम्ही विनंती करतो. हे तर हे तर महाराष्ट्र आणि जिल्ह्यात.
धन्यवाद.
असं कसं देत नाही? आमच्या मागण्या मान्य करा. आमच्या मागण्या मान्य करा. तीन.
दिल्ली आणि मुंबई जाम ये शिवाय ये शिवाय मळे आरक्षण आता ध्यान रखाडो. दिल्ली आणि मुंबई जामच करणं पडी आपले. તમારે काय म्हणणं? सेवालाल महाराज की. सचिन द्या.
से मार बंजारा भाई जय सेवालाल. मग जास्त वेळ नाही, फक्त तीस मिनिट वेळ तुम्हाला. आज देखा आपण देख आदिवासी समाज काही ट्रोल कर रहे. एक तीन दाड बिहार आपण एक लारा झाले का संतोष बाबांनी फोन केलो की म्हणून आपण ट्रोल कर रे कोणती, पण आपण ट्रोल कर रे तू जे वो लकी नाम लकी जाधव नामेरे व्यक्तीचं वो ट्रोल कर रे, पण आपण सेवालाल महाराज लोई आपण काही गप्प नाही ब्या, पण तरी पण म्हणून समजायला प्रयत्न केलो तू. एक आठ दाडीची म्हणून देखा आपण सोशल मीडिया माध्यमाची मग सामाजिक काम करतो, टायगर रुपये माध्यमाचे भरपूर मार मित्र म्हणून आदिवासी, पण म्हणून समजायला प्रयत्न करू पण समजायला कोणती लक्ष काढो. ही बात मग मराठी बोलू तो आपण ट्रान्सलेट करू तो. माझा बंजारा समाज लक्षात ठेव मित्रा, तांड्यात असतो तांड्यात. माझ्या बंजारा समाजाला एकाही मुलाला जर हात लागला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये तांडव घडवल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही कोणाच्या हक्काचं आरक्षण मागत नाही, आम्ही मागतोय आमच्या हक्काचं आरक्षण. आज भारत स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झालं तरी पण माझा बंजारा समाजात तांड्याला जायला रस्ता नाही. तांड्यात आज एका टाइम मध्ये खायला रस्त्याला एका लोकांना एका व्यक्तीचा टाइम जेवण भेटत नाही. आम्ही हक्काचं आरक्षण मागतोय. मुख्यमंत्री साहेब, आज बंजारा समाजाचे पाच युवक मुलं आत्मदान केलेलं आहे. banjara samaj आमच्या हक्कासाठी मरायला पण तयार आहे आणि मारायला पण तयार आहे. सेवालाल महाराज की सेवालाल महाराज की सेवालाल महाराज जय. एकल एकल एकल.
ए मीडिया वाळो मीडिया वाळो मीडिया वाळो अरे मीडिया वाळो साइड रो. अरे तुम साइड रो भाऊ, साइड. अरे वो साहेब छ.
साहेब बोला, थोडं दोन मिनिट बोला.
नाही, एक मिनिट, एक मिनिट.
वाच जना बोलतो बोलतो को तमजे चोळी खावतो, तमजे काही पातळी बाटी खावतो, तमजे काही गलवाई खावतो, ई जगत कुठे दुसरे समाज एक कंचनी तो તમારે पण निकष आपण सुरू करायचा.
आरक्षण मागायला आला म्हणून सांगू ना आपण त्यांना, इथं ठेवा बाबा.
दुसरा शिकाराने येळ रमे दाडर गुढी कोणावर छो आणि तो गाडी आपण शिकार करायचा वागे तिथं बातू पडा हवा आपण शिकार करण्याचा जर काही मोठं वाटते नाही तो शिकार करावं. दुसरं वाक्य समाज.
जय नमस्कार. आज जो आपण इथे आलेलो आहोत इथे तहसील कार्यालयामध्ये खेड तालुक्यातील सकल बंजारा समाजाच्या वतीने इथे ST आरक्षण मिळावे यासाठी अं, बंजारा समाजाच्या वतीने बंजारा समाजाच्या वतीने आरक्षणासाठी मोर्चा काढण्यात आला होता. त्या निमित्तानं आज तहसीलदार साहेब यांना त्यांनी निवेदनही दिलेलं आहे. आपण बघूया, अं, अं, दादाकडनं जाणून घेऊया यांचे समाजाचे अं, अं, यांची पुढील प्र- अं, म्हणजे मार्गक्रमण कसं राहील याबद्दल आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया.
तर सर, आम्ही भारत स्वतंत्रापासून एकोणऐंशी वर्षापासून आम्ही लढत आहोत आणि आम्ही जे लढत आहोत हे आमच्या हक्कासमोर लढत आहोत. कारण भारतीय संविधानाचं तीनशे चाळीस कलम या देशातलं ओबीसी आरक्षण डिक्लेअर करतं, तीनशे एक्केचाळीस कलम या देशातलं एस सी आरक्षण डिक्लेअर करतं, भारतीय संविधानाचं तीनशे बेचाळीस कलम या देशातलं ST आरक्षण डिक्लेअर करतं.
जे भाई जोर आधी बॅनर झेंडा गाडी लाग दिलो आकाश बॅनर के झेंडा के सब आपल्या गाडी ले लो भाई.
आणि त्या ST आरक्षण मध्ये जाण्यासाठी जे निकष लागतात, जे पात्रता लागतात, जे क्रायटेरिया लागतो, तो सर्व आमच्या banjara samaj पूर्ण करत असून ऑलरेडी आमचा समाज तेलंगणामध्ये ST कॅटेगरीमध्ये आहे आणि ऑलरेडी आमचा समाज आंध्रामध्ये ST कॅटेगरीमध्ये आहे. एवढं एवढे सारे पुरावे असून हे फक्त कारण हैदराबाद गॅजेटवरच आमचा आधारित नाही, तर तुम्ही जर भाषावर प्रांत रचनाच्या अगोदर जे बी जर आमच्या पूर्वजांच्या जर टीसी वगैरे तुम्ही बघितले त्याच्यावर ST कॅटेगरी म्हणून लिहिलेलं आहे. तर म्हणून आम्ही या कॅटेगरीचे क्रायटेरिया पूर्ण करत आहोत आणि तुम्हाला अजून तुमच्या माध्यमातून आम्ही आदिवासी लोकांना सुद्धा, आदिवासी बांधवांना सुद्धा कळकळीची विनंती करत आहोत की आम्हाला तुमच्या ताटातलं ताटातलं नकोय, आमच्या जे हक्काचं आहे तेच आम्हाला पाहिजे. आणि आदिवासी आरक्षणाला कोणताही धक्का न लागता ST कॅटेगरीमध्ये बायफर्गेशन करून अ करून आम्हाला अ मध्ये टाका किंवा ब मध्ये टाका, पण ज्या क्रायटेरिया आम्ही पूर्ण पूर्ण करत आहोत त्याच कॅटेगरीमध्ये आम्हाला टाका. याच्यासाठी आज आमचा हा आंदोलन आहे आणि तो जोपर्यंत मिळणार नाही तोपर्यंत हा चालूच राहील, नाहीतर येणाऱ्या दिवसात आम्ही भारताचं नेपाळ केल्याशिवाय राहणार नाही.
तर दादांनी सांगितलं आपल्याला दादांनी सांगितलं आपल्याला की आदिवासी बांधवांना सांगितलं, त्यांनी संदेश दिला की आम्हाला तुमच्या ताटातलंच नको आहे, परंतु तुमच्या हक्काचंही नको आहे, पण जे आम्हा आमच्यासाठी लागतंय ते आम्हाला द्यावं, यासाठी आम्ही आरक्षणासाठी मागणी करतोय. तर त्या निमित्ताने अजून कोण बोलणार?
तर आ, सरांनी आता सांगितलं की आपल्याला आ, बऱ्यापैकी बंजारा समाजाला इथं ST प्रवर्गातून आरक्षण मिळावं यासाठी आम्ही हे आ, सर्व मोर्चे काढतोय. महाराष्ट्रामध्ये पूर्णपणे मोर्चे निघतायत. आत्ताच आमचा दारव्यामधला कव्हर केलेला मोर्चा आहे, मानोऱ्यामधला कव्हर केलेला मोर्चा आहे, आमचे प्रतिनिधी तिकडे करतायत, आज आम्ही इथे करतोय. पण आज आपण सरांशी जाणून घेऊया. सर, आज तुम्ही आरक्षणाची मागणी करतात, तुम्हाला मागण्यापैकी किती प- प्रतिशत तुम्हाला वाटते की माझी मागणी पूर्णच होईल आमच्या समाजाची?
साहेब, आम्ही संविधानिक पद्धतीने आंदोलन मोर्चे काढतो आहोत आणि संविधान अधिकार, संविधान आमचा हा अधिकार आहे की लोकशाही मार्गाने आमचे जे काय एस टी कॅटेगरीचे जे नॉमिनल ट्राईब मध्ये जे नोंदणी आहेत, जे सत्तेचाळीसच्या नंतरचे सुद्धा आहेत आणि त्याच्या निजामकालीन मधले सुद्धा नोंदणी आहेत, त्याच्या आधारावरती संपूर्ण महाराष्ट्रातला banjara samaj हा आरक्षणाची मागणी करतोय. साहेब, आज हा Pune शहरातला जो गोर banjara samaj या ठिकाणी आलेला आहे तो चाकण एम I D सीतलाच नव्हे तर या ठिकाणी नाक्यावरती बिल्डिंग कामगार म्हणून काम करणार आहेत, ऊसतोडी कामगार म्हणून काम करणार आहेत, रोजंदारीवर जगणारा हा banjara samaj आहे. आज कितीतरी याच्यावरती असणारे एस टी कॅटेगरीचे पुरावे आज संपूर्ण बंजारा समाजातले आहेत, म्हणून banjara samaj आरक्षण मागतोय, कारण की त्या जातीमध्ये आम्ही बसतोय ना, बलकी आम्ही आदिवासी समाजाचं आरक्षण मागतोय. आम्ही आमच्या हक्काचं अधिकाराचं आरक्षण या Pune शहरामध्ये आजच्या आंदोलनाच्या माध्यमातून तहसीलदार कार्यालयात निवेदन देऊन मागणी करत आहोत. हे मूळ रिझन आहे आणि शंभर टक्के मला या सरकारवर विश्वास आहे, इथल्या लोकशाहीवर विश्वास आहे आणि या संविधानावर विश्वास आहे. त्यामुळे आम्हाला वाटतं की नक्कीच आम्हाला आरक्षण भेटेल आणि हा लढा अजून तीव्र स्वरूपात येणाऱ्या काळात राहील, हाच आमचा या ठिकाणी विश्वास व्यक्त करतो.
एक आस वाटतो मन घणा भाव की बात की तम काही एकमेकेन व्हॉट्सअप फेसबुक काहीतरी कमेंट्स कर रहे छो, काही काही नानकी नानकी वात नाक रहे छो, ये वाती थी तुम दूर रहो. कहा तो पंचाहत्तर टक्का आपण लढाई जीत लेते जीत लीधे था. संतोष भाई महाराष्ट्र में थी कम भर के આપણે पच्चीस लोग जे भी एमएलए जे भी आता आमदार छ, जे भी प्रतिनिधित्व करे छे महाराष्ट्र, वो पच्चीस लोग આપણે राइटिंग में આપણે लेटर देले आणि वर हसाबे ती आपण पंचाहत्तर टक्का लढाई जिंकली देला. जे विधी डिपार्टमेंट ज्युडिशरी डिपार्टमेंट जे आपण लोक काम करत वो मेमोरंडम तयार करताना वो न्यायालयीन मार्गे ध्यान से संतोष आचे तरह मालूम छ, युवराज दादा आचे तरह मालूम छ, ये न्यायालयीन लढाई लढाई आपण रोडे पर लढाई लढायचा ही लोकशाही छ आणि न्यायालयीन मार्गे लढाई लढतो हा केरी लट्टान थको न लयच्या केरी लोई न लढीच्या वासा बी આપણે वाच मग जरा बोलतो बोलतो को तमजे पोळी खावतो, तमजे काही कातळी बाटी खावतो, तमजे काही गलवाई खावतो, ही जगह कुठे दुसरे समाज एक कंचे वो તમારે કંઈ નિકસ આપણો પૂરો કરાતા.
ना आरक्षण मागायला आला म्हणून सांगू ना आपण त्यांना. इथं ठेवा बाबा.
दुसरा शिकाराने येळ रमे दाडर गुडी पडवार छो नाही तो दाडी आपण शिकार करायचा वागे तिथं बातू पडा हवा आपण शिकार करणार तर काही मोठ वाद नाही, तू शिकार करो. दुसरं वाक्य समाज.
दिल्ली आणि मुंबई जाम ये शिवाय ये शिवाय मळे होय आरक्षण आता ध्यान रखाडो. दिल्ली आणि मुंबई जामच करणं पडी આપણે. તમારે काय म्हणणं? सेवालाल महाराज की. सचिन द्या.
से मार बंजारा भाई जय सेवालाल. मग जास्त वेळ नाही, फक्त तीस मिनिट वेळ तुम्हाला. आज देखा आपण देख आदिवासी समाज काही ट्रोल कर रहे. एक तीन दाड आपण एक लारा झाले का संतोष बाबांनी फोन केलो की म्हणून आपण ट्रोल कर कोणती पण आपण ट्रोल कर रे तू जे वो लकी नाम लकी जाधव नामेरे व्यक्तीचं वो ट्रोल कर रे, पण आपण सेवालाल महाराज लोई आपण काही गप्प नाही, पण तरी पण म्हणून समजायला प्रयत्न केलो तू एक आठ दाडीची म्हणून देखा आपण सोशल मीडिया माध्यमाची मग सामाजिक काम करतो टायगर रुपये माध्यमाचे भरपूर मार मित्र म्हणून आदिवासी पण म्हणून समजायला प्रयत्न करू पण समजायला कोणती लक्ष काढो. ही बात मग मराठी बोलू तो आपण ट्रान्सलेट करू. माझा बंजारा समाज लक्षात ठेव मित्रा, तांड्यात असतो तांड्यात. माझ्या बंजारा समाजाला एकाही मुलाला जर हात लागला तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये तांडव घडवल्याशिवाय राहणार नाही. आणि आम्ही कोणाच्या हक्काचं आरक्षण मागत नाही, आम्ही मागतोय आमच्या हक्काचं आरक्षण. आज भारत स्वतंत्र होऊन पंच्याहत्तर वर्ष झालं तरी पण माझा बंजारा समाजात तांड्याला जायला रस्ता नाही. तांड्यात आज एका टाइम मध्ये खायला रस्ता नाही, एका लोकांना एका व्यक्तीचा टाइम जेवण भेटत नाही. आम्ही हक्काचं आरक्षण मागतोय. मुख्यमंत्री साहेब, आज बंजारा समाजाचे पाच युवक मुलं आत्मदान केलेलं आहे. banjara samaj आमच्या हक्कासाठी मरायला पण तयार आहे आणि मारायला पण तयार आहे. सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज की जय. सेवालाल महाराज जय. एकल एकल एकल.
ए, मीडिया वाळो मीडिया वाळो मीडिया वाळो अरे मीडिया वाळो तुम साइड हो. अरे तुम साइड हो भाऊ, साइड. अरे वो साहेब छ थांब. मीडिया वाळो साहेब बोला थोडं, दोन मिनिट बोला.
लावा ना. नाही, एक मिनिट, एक मिनिट. तर आपण आज अ, सरांनी सांगितलं की आम्हाला शंभर टक्के आरक्षण मिळणार, हे आमची शक्ती म्हणा, इच्छा म्हणा की आम्ही प्रगटपणे दाखवून देतोय. महाराष्ट्रभर बंजारा समाजाचे मोर्चे निघतायत, बरोबर. त्या निमित्तानंच आज सरांशी आपण बोलतोय की सर, तुम्ही समाजाला याविषयी काय संदेश देऊ शकाल?
समाजाला या ठिकाणी बघा, हे एस टी आरक्षण आजची मागणी नाही आहे, खूप दिवसाची मागणी आहे. आणि जे सगळे निकष आता आमचे जे नेते सगळे बोलले की सगळे निकष आम्ही पार करतोय आणि हे निकष पार करत असताना शंभर टक्के आरक्षण मिळणार आहे का? तर आमच्या ज्या जुन्या नोंदी आहेत आमच्या एस टीच्याच आहेत, आमचे आजोबा असतील, पंजोबा असतील किंवा पूर्वज आहेत आमचे, ते जे त्यावेळेस शिकले त्यांच्या ज्या दाखल्यावरच्या सगळ्या नोंदी आहेत त्या एस टीच्याच, एस टी कॅटेगरीच्याच आहेत. आता आता जो आदिवासी समाज आहे, आदिवासी समाज कुठल्या कुठल्या गोष्टीतून ट्रोल करायचा प्रयत्न करतोय, आता त्यांची चूक नाहीये, कारण इथली समाज व्यवस्था किंवा राजकीय व्यवस्था अशी घाणेरडी आहे, एकामेकाला भांडणं लावून देणे, एकामेकाला कुणाला तरी कुणाला ट्रोल करायला लावणे. मी बंजारा समाजाच्या माझ्या युवा पिढीला मी विनंती करणार आहे, याच्यातून संदेश देणार आहे की कुणी ट्रोल करू ना तर कुणी काही करू. आता त्यांना वाटतंय आपण पूर्व जे पूर्व पहिल्यापासूनच आपण एस टी मध्ये आहोत, ते नंतर झालेले आहेत. ज्यावेळेस भाषावार प्रांत प्रांत रचना झाली त्याच्यानंतर आम्हाला थोडं बाजूला सारलं गेलं आणि त्यांना पुढं आणलं गेलं. त्याच्यामुळं आपण एस टीच आहोत, एस टीच आहेत, त्यांच्या हातात त्यांच्या ताटातलं नाही, त्यांनीच पहिलं आमच्या ताटातलं घेतलेलं आहे. ते आता आम्ही पूर्व परत मागणी करतोय. हैदराबाद गॅझेट हे निमित्त आहे, पण ह्याच्यातून जे काही मिळालंय सगळ्या नोंदी बाहेर पडायला लागल्या. आम्ही कुठेतरी नोंदी काढायला कमी पडत होतो, ते जरांगे पाटलाच्या माध्यमातून आम्हाला नोंदी पण मिळाल्या. जे पूर्व जे आमचे जे आयोगाच्या सहा सात आयोग तयार झाले त्या आयोगामध्ये पण सगळं पॉझिटिव्ह आहे, आमच्या बाजूला सगळा निकाल लागलेला आहे. पण ही राजकीय व्यवस्था जी घाणेरडी आहे, त्यांची मानसिकता नाही या समाजाला पुढे आणायची, या समाजाला कुठेतरी न्याय द्यायची त्यांची मानसिकता नाहीये. ते आता आम्ही न्याय घेतल्याशिवाय सर्व समाज अख्ख्या भारतात एकवटलाय. आता महाराष्ट्र एकवटतोय, थोड्या दिवसात बघा एमपी कसा एकवटतोय, थोड्या दिवसात बघा जिथं जिथं आरक्षण नाही कसा एकवटतोय. एक भाषा, एक बोली, एक पेराव सगळे असताना सुद्धा आम्हाला जर बाजूला डावलत असतील हे, तर ह्यांच्या निकषामध्ये आम्ही बसत असून जरी आम्हाला डावलत असेल, मग आम्ही आता साहेबांनी सांगितलं सर, ते बुंगळ्यावर सोटा, ते सोटा घेऊनच बाहेर पडणार आहे आम्ही, आणि त्यांना सुट्टी नाही, ही खरी गोष्ट आहे. आणि त्याच्यानुसार आम्ही आणि पूर्ण बंजारा एक आहे, वंजारा आणि बंजारा एक नाहीये.
धन्यवाद.
मला सांगा, सेवालाल महाराजाचा इतिहास हा तीनशे वर्षापूर्वीचा आहे. बघा तुम्ही कुठेही चेक करून, सेवालाल महाराजांचा इतिहास हा तीनशे वर्षापूर्वीचा आहे आणि भगवान बाबाचा इतिहास कधीचा आहे काढा जरा, काढा. पत्रकार भावना बांधवांना विनंती करणार आहे, भगवान बाबा हे शंभर वर्षाच्या ह्याच्यातले आहेत. मग हे आता जर उड्या मारत असताना आम्ही बंजारा बंजारा, गोपीनाथ मुंडे साहेबावर प्रेम होतं वगैरे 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 ठीक आहे, त्यांनी आमच्या सुधाकरराव नायकांना पटवून कुठतरी मध्ये घुसायचा प्रयत्न केला. हे आता एक्क्याण्णव ब्याण्णव ची गोष्ट आहे. धनगर समाज एकोणनव्वद मध्ये आलाय, हे आले मध्ये आता आम्ही पहिले असताना आम्हाला बाजूला सारायचा प्रयत्न करायला लागलेत. हे जे सरकारी व्यवस्था आहे, जे शासन व्यवस्था आहे, त्यांना विनंती करणार आहे की हक्काचं आम्ही मिळवल्याशिवाय थांबणार नाही आणि शंभर टक्के मिळणार, शंभर टक्के मिळणार आहे. Okay, thank you, धन्यवाद.
धन्यवाद. कॅमेरामॅन संतोष सह मी गजेंद्र, परिवर्तन news twenty four, Khed, Pune. Thank you.